Ram Ram कहे रे मन औरसू नहीं काज. जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांचं मन Ram Ram म्हणत आहे. जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांच्या रोमारोमामध्ये Ram भिनलेला होता. जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराज Ram नामाचं महत्त्व सांगतात. Ram नामाचं महत्त्व एवढं प्रचंड आहे, एवढं प्रचंड आहे की जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराज म्हणतात, Ram म्हणता रामची होईजे, पदवी बैसोनी पदवी घ्यायची. त्या प्रभू रामचंद्रावरून राजकारण या देशामध्ये झालं, होत आहे आणि होत राहणार आहे. ayodhyaमधील लोकांनी भारतीय जनता पार्टीला पराभूत केलं. ज्या ayodhyaमध्ये भारतीय जनता पार्टीने प्रभू रामचंद्रांना विराजमान केलं, त्या ayodhya नगरीतील लोकांनी भारतीय जनता पार्टीला पराभूत केलं मित्रांनो. आणि हा पराभव भारतीय जनता पार्टीच्या जिव्हारी लागला आणि तेथे राहणारे जे हिंदू आहेत ते रामविरोधी आहेत, ते धर्मविरोधी आहेत असा प्रचार आता भारतीय जनता पार्टीने सुरू केलेला आहे. अगदी तसाच प्रचार आता महाराष्ट्रामध्ये सुद्धा ज्या लोकांनी भारतीय जनता पार्टीला मतदान केलं नाही ते धर्मविरोधी आहेत, जात जिंकली धर्म हरला अशा पद्धतीच्या पोस्ट येत आहेत आणि अशा पद्धतीने हिंदूंना टार्गेट करण्यात येत आहे. म्हणजे मुस्लिमांना टार्गेट करण्यापासून सुरुवात झालेला प्रवास भारतीय जनता पार्टीचा आता हिंदूंना टार्गेट करण्यापर्यंत येऊन पोहोचलेला आहे. म्हणजे या लोकांचा Ram कोणता आहे हे लक्षात घेणं गरजेचं आहे. आणि वारकरी साधू संतांचा खरा Ram कोणता आहे? वारकरी साधू संतांचा जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांचा Ram आहे. कामामध्ये काम काही म्हणा Ram Ram, अगोदर पोटाला काम, अगोदर पोटोबा आणि नंतर विठोबा, हा वारकरी संतांचा Ram आहे. अगोदर पोटाची आग विझली पाहिजे, अगोदर हाताला काम पाहिजे, अगोदर रोजगार पाहिजे, हा Ram आहे. आणि याचं सर्वात मोठं उदाहरण आहे जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांचा अभंग, कामामध्ये काम काही म्हणा Ram Ram, किंवा श्री संत सावता महाराजांचा कांदा मुळा भाजी अवघी विठाबाई माझी. सावता महाराजांनी अगोदर कामाला महत्त्व दिलं आणि नंतर विठ्ठल भक्तीला, नंतर नामस्मरणाला, नंतर देवाला महत्त्व दिलं. कामामध्ये Ram आहे. परंतु वारकरी साधू संतांचा हा Ram या भारतीय जनता पार्टीला मान्य नाही. या लोकांना Ram हवा आहे फक्त स्वतःच्या विजयासाठी, फक्त स्वतःचं घर भरण्यासाठी, फक्त स्वतःची संपत्ती वाढवण्यासाठी, फक्त स्वतःचा पक्ष वाढवण्यासाठी, फक्त भ्रष्टाचार करण्यासाठी, अमाप संपत्ती लुटण्यासाठी या लोकांचा Ram आहे.
मित्रांनो, ज्या पद्धतीने आता भारतीय जनता पार्टीने I T team सक्रिय केलेली आहे, ज्या पद्धतीने पराभवाला सामोरं भारतीय जनता पार्टीला जावं लागलेलं आहे आणि आता I T team सक्रिय होऊन एवढा आता हिंदूवर एवढा प्रचंड मारा होणार, एवढ्या पोस्ट येणार, एवढ्या पोस्ट येणार की एकदम जो सेक्युलर हिंदू आहे, पुरोगामी हिंदू आहे, सत्यवादी हिंदू आहे, वारकरी साधू संतांच्या विचाराचा जो हिंदू आहे त्याला सुद्धा क्षणभर असं वाटेल की मी खरंच हिंदू आहे का. अशा पद्धतीचं एक वातावरण निर्माण करायला आता सुरुवात झालेली आहे. आणि मित्रांनो, आता आपल्याला या वातावरणातून कसं जर बाहेर पडायचं असेल तर त्यासाठी आपल्याला वारकरी साधू संतांचा Ram समजून घेणं गरजेचं आहे. जोपर्यंत आपण वारकरी साधू संतांचा Ram समजून घेत नाही तर वारकरी साधू संतांचा Ram हा चराचरामध्ये आहे, कणाकणामध्ये आहे. Ram नाही अशी जागा नाही. Ram केवळ ayodhya त आहे, Ram केवळ मंदिरामध्ये आहे, Ram केवळ एका ठिकाणी आहे, Ram केवळ हिंदूमध्ये आहे, Ram केवळ फक्त भारतीय जनता पार्टीमध्ये आहे. हा गैरसमज काढून टाकण्याचं काम वारकरी साधू संत करतात. वारकरी साधू संतांचा Ram हा सर्वामध्ये आहे. सर्वाघटी Ram देहा देही एक. माऊली ज्ञानोबारायांचा हा अभंग, अभंगाचं हे चरण वारकरी रोज म्हणतात, रोज म्हणतात, रोज म्हणतात, तरी सुद्धा आमच्यातले नव्वद टक्के वारकरी भारतीय जनता पार्टीच्या या अपप्रचाराला बळी पडतात. रामाने फक्त हिंदूंना निर्माण केलं का? Ram केवळ हिंदूंचा आहे का? Ram केवळ एका धर्माचा आहे का? किंवा रामाला तुम्ही जर या धर्मामध्ये बांधत असताल, Ram हा जगत नियंता आहे, या जगाचा निर्माता आहे, उत्पत्ती पालन संहाराचे निज तो Ram आहे. उत्पत्ती करणारा सुद्धा Ram आहे, तुमचं पालन करणारा सुद्धा Ram आहे आणि तुमचा संहार करणारा सुद्धा Ram आहे. तो Ram सगळ्यांचा आहे. कबीर मोमीन लतीब मुसलमान सेना नावी जान विष्णुदास, हे वाक्य जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांचे आहेत. सर्वांचा Ram आहे. वास्तविक ayodhya मध्ये जे रामाचं मंदिर झालं त्या मंदिराबद्दल भारतीय जनता पार्टीला शंभर टक्के क्रेडिट आहे. परंतु याचा अर्थ असा नाही की भारतीय जनता पार्टीलाच मतदान झालं पाहिजे. जोपर्यंत तुम्ही समतावादी भूमिका घेत नाहीत, प्रभू रामचंद्राला अपेक्षित भूमिका घेत नाहीत, रामाला अपेक्षित भूमिका काय आहे तर प्रभू रामचंद्र सर्वात पहिल्यांदा येथील जाती व्यवस्थेवर प्रहार करतात. जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांच्या शब्दामध्ये याती रूपे गुणे काय ते वानर तयाच्या विचारेवर ते Ram. मित्रांनो, हे शब्द माझे नाहीत, हे शब्द जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांचे आहेत. जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराज म्हणतात त्या वानरांची कोणती जात होती? जात बाह्य असणारे वानर त्यांच्याबरोबर प्रभू रामचंद्र रमले, त्यांच्या विचाराने वागत होते.
आणि मित्रांनो, या भारतीय जनता पार्टीने प्रभू रामचंद्राचं मंदिर स्थापन केलं, त्याचं स्वागत आहे, परंतु त्या मंदिरामध्ये जातीभेद निर्माण केला. जे ओबीसी बांधव, जे हिंदू बांधव Ram मंदिरासाठी लढले, आपलं बलिदान दिलं, उमा भारती असतील असे अनेक नेते आहेत. उमा भारतींचं योगदान हा देश विसरू शकणार नाही. त्या उमा भारतीने निर्माण केलेला प्रश्न आहे की ट्रस्टीमध्ये आम्हाला हिंदूंना घ्या, आम्ही हिंदूंनी बलिदान दिलेलं आहे, परंतु भारतीय जनता पार्टीने हिंदूंना त्या ट्रस्टीमध्ये घेतलं नाही, केवळ वैदिक धर्मीयांना त्या ट्रस्टीमध्ये घेतलं. हा या लोकांचा Ram आहे मित्रांनो. वैदिक धर्म आणि हिंदू धर्म असा भेद निर्माण करणारा Ram हा भारतीय जनता पार्टीचा Ram आहे आणि वारकरी साधू संतांचा Ram हा सर्वांचा Ram आहे. त्यामुळे मित्रांनो, या लोकांपासून सावध राहा. रामाला कोणी आणू शकत नाही, ना रामाला कोणी घालवू शकतं, कारण Ram हा सगळीकडे आहे, सगळी सत्ता रामाची आहे. झाडाचेही पान हाले त्याची सत्ता, हे वाक्य वारकरी संतांचे आहेत. त्यामुळे त्या रामापेक्षा तुम्ही जर स्वतःला बलवान समजत असाल तर मित्रांनो, तुमच्यासारखे नालायक तुम्हीच आहात. तुमच्या मनामध्ये कसा कुठून कुठून अहंकार भरलेला आहे आणि जिथं अहंकार आहे तिथं देव नसतो. जोपर्यंत तुमचा अहंकार जात नाही तोपर्यंत तुम्हाला देवत्व प्राप्त होत नाही. अहंकार गेला तुका म्हणे देव झाला. आणि हा अहंकार या लोकांचा इतक्या सहजासहजी जाणार नाही मित्रांनो. एक थोडासा झटका आपण दिलेला आहे, परंतु या लोकांना आता मोठा झटका देण्याची गरज आहे. आपल्या महाराष्ट्राचे लाडके देवेंद्र भाऊ ते सुद्धा आता इतक्या सहजासहजी हार मानणार नाहीत. रडले बिचारे, रडले, परंतु हे मगरीचे अश्रू होते, मनातून रडलेले नाहीत. ते पुन्हा येणार आहेत, पुन्हा येणार आहेत, पुन्हा त्यांचा Ram आणणार आहेत आणि पुन्हा आपला Ram कमजोर करणार आहेत, आपल्यामध्ये भेद निर्माण करणार आहेत, डिव्हायडेशन करणार आहेत, जातीभेद निर्माण करणार आहेत. अहो, एखाद्या पक्षाचा, लोकशाहीमध्ये एखाद्या पक्षाचा व्यक्ती devendra fadanvis म्हणतो की भारतीय जनता पार्टीचा D N A O B C आहे, म्हणजे हा ओबीसी विरुद्ध मराठा वाद लावण्याचं काम एखादा पक्ष एखाद्या जातीचा असू शकतो का? एखादा राष्ट्रीय पक्ष एखाद्या जातीचा असू शकतो का? एखाद्या जात समूहाचा असू शकतो का? पक्ष हा सगळ्यांचा असला पाहिजे, सगळ्या जाती धर्माला त्यामध्ये स्थान असायला पाहिजे. परंतु हे लोक डिव्हाइड अँड रूल हे काम करतात, भेद निर्माण करण्याचं काम करतात आणि हा भेद वारकरी संप्रदायाला मान्य नाही. विष्णुमय जग वैष्णवांचा धर्म, भेदाभेद भ्रम अमंगळ. वारकरी साधू संत सर्वाभूती समदृष्टी ही भावना ठेवतात, परंतु भारतीय जनता पार्टीची भावना सर्वाभूती समदृष्टी नाही.
धर्मातील जसं पाखंड आहे, धर्माचं पालन तर आपल्याला करायचं आहे, परंतु त्याचबरोबर धर्माचे पालन करणे, पाखंड खंडन हे काम आपल्याला जर करायचं असेल तर त्यामुळे हे जे पाखंड आहे ते आपल्याला नाकारावं लागेल आणि त्यासाठीचा मार्ग आहे लोकशाही. लोकशाहीने तुम्हाला दिलेला अधिकार, मतदानाचा अधिकार, त्या मतदानाच्या अधिकाराचा वापर करा. आणि मित्रांनो, या भेदाभेद निर्माण करणाऱ्या, हे पाखंड निर्माण करणाऱ्या, देवाधर्माच्या नावाखाली लोकांना गुलाम बनवणाऱ्या मानसिकतेला आपल्याला पराजित करायचं आहे आणि यांच्या या आय टीच्या व्हॉट्सअप युनिव्हर्सिटीच्या अपप्रचाराला बळी पडू नका. हे वाढणार आहे आणि तितकंच आपल्याला येणाऱ्या काळामध्ये सजग राहावं लागेल. आजच्या पुरतं एवढंच. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरू, जय शिवराय, जय भीम.